नमस्कार, suvarnas kitchenमध्ये आज आपण बघणार आहे मस्त अशी चटपटीत masala Bhendi कशी बनवायची. तर त्यासाठी मी भेंडी आधी सुरुवातीला स्वच्छ अशी धुवून घेतली होती आणि एका कापडाने कोरडी करून घेतली आणि याचे असे 4 काप करून घेतलेले आहेत मी, कारण आपण यामध्ये मसाला भरणार आहे त्यासाठी. त्यानंतर लागणार आहे एक मोठा चिरलेला कांदा, त्यानंतर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, इथं लसूणच्या 8 ते 10 पाकळ्या अशा मी पोलपाटावरती वाटून घेतल्या आहे, कढीपत्त्याची पाने आणि कोथिंबीर. सगळ्यात आधी प्लेटमध्ये आपण हा भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट काढून घेणार आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे थोडंसं मीठ आणि एक छोटा चमचा यामध्ये लाल तिखट टाकायचा आहे. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या मसाल्यामुळं काय होतं, भेंडीची भाजी खूप छान अशी चविष्ट लागते. त्याला आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथं आपण जी भेंडी कट करून घेतलेली आहे तर त्यामध्ये आता हा मसाला आपण मस्त छान असा भरून घ्यायचा आहे आतपर्यंत. तर पाहू शकता आता मी यामध्ये असा मसाला भरलेला आहे. एका प्लेटमध्ये आता हे काढून ठेवायचं. तर सर्व भेंडीला असंच आपण मसाला भरून घेणार आहे. यामुळं भेंडीची भाजी खायला तर खूप छान अशी चविष्ट लागते. त्यासाठी तर असा आतपर्यंत छान मसाला भरून घ्या. तर याच पद्धतीने आता सर्व काही आपण भेंडीमध्ये मसाला भरून घेऊया. इथं मी सर्व भेंडीमध्ये छान असा मसाला भरून घेतलेला आहे आणि हा काही शिल्लक राहिलेला आहे तर हा आपण भाजीसाठी वापरणार आहे. तर आता भाजी आपण बघूया. भाजीसाठी मी इथे एक नॉनस्टिकची कढई ठेवलेली आहे. तर भेंडीची भाजी बनवत असताना शक्यतो तुम्ही इथं नॉनस्टिकचं कुठलंही भांडं वापरू शकता किंवा मग लोखंडी कढई असेल किंवा तवा असेल तर तो वापरा. तर आता आपण कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडं गरम होऊ द्यायचं. तेल इथं छान गरम झालेलं आहे. तर आता यामध्ये आपण लाल सुक्या मिरच्या टाकून घेऊया. त्यानंतर कढीपत्त्याची पाने आणि यासोबतच आपण जो कांदा चिरून घेतलेला आहे तो पण यामध्ये संपूर्ण टाकायचा आहे. आता हे सर्व काही छान परतून घ्यायचं आहे. कांदा इथं आपला छान परतत आलेला आहे. तर आता आपण जो लसूण ठेचून घेतला होता तो पण यामध्ये टाकायचा आहे. आता हे सर्व काही छान परतूया. आता हे सर्व काही छान परतलं गेलेलं आहे. तर आता यामध्ये आपण टाकणार आहे थोडी हळद. हळद टाकून घ्यायची. त्यानंतर जिरे आणि धना पावडर 1 चमचा. त्यानंतर मी इथं घेतलेला आहे गरम मसाला टाकलेला आहे. तर तिखट आपण मसाल्यांमध्ये टाकलेला आहे, जो आपण शेंगदाण्याचा मसाला भरलेला आहे भेंडीमध्ये त्यामध्ये. तर तुम्ही तिखट इथं तुम्हाला कसं आवडतं त्याप्रमाणे टाका. तर मी इथं 1 छोटा चम्मच तिखट टाकलेला आहे यामध्ये.
ते सर्व काही व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता जे आपण भेंडी मसाला भरून ठेवल्या होत्या त्या यामध्ये टाकायच्या आहे संपूर्ण. याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ आधी पण आपण टाकलेलं आहे, त्यामुळं मीठ प्रमाणातच टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर आता एक वेळा आपण याला फक्त असं चांगलं मिक्स करून घेऊया. त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता यावरती एक झाकण ठेवायचं आहे आणि लो टू मीडियम हीटवर याला छान शिजवून घ्यायचं आहे भाजीला. 2 ते 3 मिनिटांनंतर आता भाजी परत व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेऊया छान अशी, म्हणजे भाजी चांगली शिजेल. आणि जो राहिलेला मसाला आहे तो पण आपण यामध्ये टाकणार आहे संपूर्ण. त्याला परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता जोपर्यंत ही भेंडी चांगली शिजत नाही तोपर्यंत ह्याला चांगलं शिजवून घेऊया. अधूनमधून याला परतवत राहायचं, म्हणजे भाजी बुडाला लागत नाही. 4 ते 5 मिनिटं झालेले आहे. पाहू शकता भाजी छान अशी मस्त झालेली आहे. कलर पण खूप छान आलेला आहे भाजीला. आणि आता इथं आपली भेंडीची भाजी पण ही शिजलेली आहे छान. तर आता या स्टेजला आपण यामध्ये कोथिंबीर टाकायची आहे वरून थोडी. आणि भाजी छान अशी चटपटीत लागण्यासाठी आपण यामध्ये थोडा चाट मसाला वरतून टाकणार आहे. या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये वरून थोडासा अर्ध्या लिंबूचा रस टाकायचा, म्हणजे भाजी खायला छान अशी चटपटीत लागते. आणि ही भाजी तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. तर आता आपण ही भाजी सर्व करायला घेऊया. इथं आपली मस्त अशी चटपटीत masala Bhendi बनवून तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी मला कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, त्याचबरोबर तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण लवकरच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.